नमस्कार मंडळी, मी विशाल शिवराम मसूरकर आणि स्वागत आहे आपलं ViGaMi अर्थात विचारांच्या गणितला मी या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, यूट्यूबमुळे अनेक नवनवीन ओळखी झाल्या आणि त्यापैकीच एक आपली इन्स्टावरती ओळख झालेला सिद्धेश, आणि सिद्धेश आज येतोय अंबरनाथला. त्यांनी मंदिराची मुंबई ही सिरीज सुरू केलेली. त्यांनी आतापर्यंत केलेल्या मंदिराची मुंबई या सिरीजचा हा शेवटचा एपिसोड तो तिथे शूट करणार आहे आणि त्यासोबत अंबरनाथचं जे prachin shiv mandir आहे त्या मंदिराविषयी देखील आपल्याला माहिती सांगणार आहे. तर एक त्याच्यासोबत छान मीटअप असणार आहे आणि त्याच्यासोबत आपण अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराविषयी त्याच्याकडनंच जाणून घेणार आहोत आणि आतापर्यंतचा प्रवास असेल आणि त्या या चांगल्या चाललेल्या सिरीजचा सांगता आणि हा शेवट का होतोय यासारखे काही प्रश्न आपल्याला या व्हिडिओमधनं उलगडले जातील. नक्कीच एक छान माहिती आपल्याला त्याच्याकडून आपल्याला त्याच्या प्रवासाबद्दल आणि अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिराबद्दल या व्हिडिओमध्ये कळेल. आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडेल आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
मंदिर कोणी बांधलं, का बांधलं, याच्या बाबतीत अगदी सहज लोक सांगितलं जातात, तर ती माहिती एवढी खरी नाही आहे. सहज लोक सांगतात की हे पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे आणि सहज लोक सांगतात की हे हजारो वर्ष जुनं मंदिर आहे. पण हे हजारो वर्ष टेक्निकली हे हजारो वर्ष जुनं मंदिर नाही आहे. हे मंदिर आहे फक्त 956 वर्ष जुनं मंदिर आहे. ओके, का तर या मंदिराच्या या उत्तर बाजूचा जो आपला हे प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती एक शिलालेख सापडला होता. त्या शिलालेखातून बरीच माहिती मिळाली. त्या माहितीनुसार या मंदिराची जी प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा आहे किंवा जी पूजा करण्याचा जो सोहळा सुरुवात झाली त्याचं लिहिलं होतं. तो लेख असा होता की शकसंवत 982 श्रावण शुद्ध नवमी शुक्रवार, तेव्हा या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली. हे मंदिर अस्तित्वात म्हणजे पूजा सुरू झाली असता. ती जर तिथी जर आपण इंग्रजी कॅलेंडरमध्ये बघायला गेलो तर ती येते 1060 वर्ष, म्हणजे 1060 वर्षामधला श्रावण महिन्यामध्ये या मंदिराची सुरुवात झाली. 1060 म्हणजे आता 2024 चालू आहे, म्हणून टेक्निकली या मंदिराला 1000 वर्ष पूर्ण झालेली नाही. ओके, म्हणून जर <clears throat> आपण मोस्टली आपण जगूच सगळे 2060 पर्यंत, पण 2060 पर्यंत आपण जगलो आणि अस्तित्वात असलो तर पुन्हा आपण एकदा रियुनियन करू आणि या ज्या वर्षी या 2060 मध्ये या वर्षा मंदिराला 1000 वर्ष पूर्ण होती तेव्हा पुन्हा आपण भेटू आणि आपण 1000 वर्षाचा सोहळा साजरा करू. बरं, हे मंदिर बांधलं कोणी? हे पांडवांनी बांधलं मंदिर तर नक्कीच नाहीये. हे मंदिर बांधलं उत्तर कोकणात, म्हणजे आपला हा उत्तर कोकणाचा जो परिसर आहे आणि श्रीस्थानक म्हणजे ठाणे यांचे जे राजे होते शिलाहार राजे, त्या शिलाहार वंशाच्या राजांनी बांधलेलं हे मंदिर आहे. 1060मध्ये बांधलं मंदिर. कुठल्या राजाने बांधलं तर चित्तराज राजा म्हणून एक शिलाहार राजा होता चित्तराज. तो अल्पवयीन होता, म्हणजे 14-15 वर्षाचा वगैरे असेल, आणि तो गादीवर आला तेव्हा त्याने मंदिराच्या बांधकामाला सुरुवात केली असं इतिहासकारांचं मत आहे. आणि त्यानंतर नागार्जुन राजा, तो त्याचाच भाऊ होता, आणि त्यानंतर मुमुनी राजा. चित्तराजाने सुरू केलेलं काम नागार्जुनच्या काळात पण चालू होतं आणि मुमुन्नीने त्याचा कलशरोपण सोहळा केला. म्हणजे मुमुन्नी राजाने कलश रोपण सोहळा केला आणि तेव्हापासून मंदिर सुरू झालं. मुमुन्नीच्या काळात हे मंदिर पूर्ण झालं. इतके किती जवळपास 36 वर्षाचा कालावधी आहे. 1024 ते 1060, 36 वर्षाचा कालावधी आहे. आणि त्या 36 वर्ष लागले त्या मंदिराला. हे एका रात्रीत बनलेलं मंदिर नाही आहे नक्कीच. हे मंदिराला 36 वर्ष लागलेले बनायला. आणि <clears throat> तशी त्या मंदिराची स्थापना झाली आणि तेव्हापासून हे मंदिर अस्तित्वात आलं. बरं, हे मंदिर अस्तित्वात आल्यानंतर जवळपास एक 2-3 किंवा काही शतकं मंदिराचा कळस तसाचा तसाच होता. कोणी या मंदिरात पाडल्याचे पुरावे नाही आहेत किंवा सापडतही नाही आहेत, कारण हे ऑटोमॅटिकली पडलेले शिखर आहे, वरून पडलेले शिखर आहे आणि कोणी पाडल्याचे पुरावे सापडले नाही. जी झालेली झीज आहे ती पाण्यामुळे झालेली आहे, पावसामुळे झाली आहे, ऊन वाऱ्यामुळे झालेली आहे. अशी कुणी फोर्सफुली केलेली झीज दिसत नाही तुला. 1060 ते जवळपास 19व्या शतकाच्या सुरुवातीला म्हणजे 1818 एवढ्या कालावधीमध्ये या मंदिराचा उल्लेख कुठेच आढळत नाही किंवा शिलालेखात नाही आढळत. हा एक शिलालेख सापडला म्हणून त्या मंदिराची कधी स्थापना झाली हे कळलं, पण त्याच्या व्यतिरिक्त नंतर कुठे शिलालेख किंवा कुठे उल्लेख आलाच नाही. बरं, हे मंदिर कोणाचं आहे? आपण आता अंबरनाथ अंबरनाथ शिवालय म्हणतोय, तर हे मंदिर आहे आम्रनाथाचं. आम्रनाथाचं मंदिर आहे, ज्या शिलालेखामध्ये उल्लेख होता की हे आम्रनाथाचं देवालय आहे आणि हे आम्रनाथाचं मंदिर आहे. आम्रनाथाचा अपभ्रंश होऊन अंबरनाथ अंबरनाथ वगैरे झालेलं आहे. 1060 पासून ते 1818 पर्यंत याचा कुठेच उल्लेख सापडत नाही. 1818च्या कालावधीमध्ये कोणीतरी विष्णुशास्त्री म्हणून होते, त्यांनी ब्रिटिशांना सांगितलं की कल्याणच्या पुढे एक काही मैलांवरती एक हे छोटंसं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे आणि ते पाहावं तुम्ही म्हणून. मग ब्रिटिशांनी याची दखल घेतली आणि ब्रिटिशांनी दखल घेतली. त्यानंतर जेव्हा कल्याणपर्यंत रेल्वे आली त्यानंतर इथे त्यांनी शोध मोहिमा केल्या किंवा फोटो काढायला सुरुवात झाली. त्यानंतर तिथे फोटो यायला लागले, मंदिराचे फोटो अस्तित्वात आले आणि ते संग्रहालयात वगैरे वगैरे गेले. ब्रिटिशांनी बऱ्याच गोष्टी वाईट केल्या असेल, त्यातली काही एक चांगली गोष्ट ती या मंदिराबाबतीत तुम्हाला सांगेल की 19व्या सॉरी 20व्या शतकाच्या सुरुवातीला, 1900च्या एक समथिंग समथिंगच्या सुरुवातीला, म्हणजे ते स्वातंत्र्य मिळण्याच्या पुढच्या काळात हेनरिक कझिन्स नावाचा एक ब्रिटिश अधिकारी होता. त्या हेनरिक कझिन्सने काय केलं तर तो आला आणि त्याने चेक केलं की मंदिराचं शिखर तर पडलेलं आहे, जो आपला तसा सभामंडप दिसतोय समोरचा, तो सभामंडप पण पडणार होता. तो सभामंडप पण ऑलमोस्ट पडण्याच्या ह्याच्यामध्ये होता. पडू नये म्हणून त्याने काय केलं, आता खांब लावलेले दिसतात आपल्याला, तो लोखंडी खांब, हे त्याने त्या काळामध्ये 2000 रुपये खर्च करून लावलेले खांब आहेत आणि त्यामुळे ते सभामंडप टिकले आपलं आणि त्यामुळे मंदिराचा खूप फायदा झाला आणि मंदिर टिकलंय.
त्यानंतर त्यांनी मग तिथे शोधून घेतल्या. या मंदिराच्या एक आतला जे खांब आहेत नक्षीकामवाले, त्याची एक प्रतिकृती कोलकात्याच्या संग्रहालयात पण आहे. म्हणजे तेवढा त्यांनी अभ्यास वगैरे केला होता. हे मंदिर याचं वैशिष्ट्य, सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे की हे भूमिज शैलीचं मंदिर, हे ज्याचा काल निश्चित झाला. म्हणजे बरीच मंदिरं असतात, जुनी असतात, पण ती कधी बांधलेली आहेत हे ठरत नाही. कुठल्या वर्षी बांधलंय, कधी बांधलंय हे कधी सहज सापडत नाही, किंवा काही पुरावे सापडत नाही. त्याचे पुरावे असलेला आणि भूमिज मंदिर शैलीचा असलेला हे महाराष्ट्रातले सगळ्यात जुनं मंदिर. ओके, भूमिज मंदिर म्हणजे भूमिज पद्धती मंदिर म्हणजे भूमीतून वर आल्यासारखं वाटतं. म्हणजे खालचा भाग मोठा, नंतर हळूहळू निमंत्रित होत जातं. त्या स्टाईलचं हे मंदिर आहे आणि त्या पद्धतीचं हे मंदिर. या मंदिरावरच्या ज्या एक एक मूर्तीची मागची गोष्ट आहे किंवा ते एक स्थान जे निश्चित करण्यात आलं आहे, त्याला एक तत्व, त्यामागे तत्वज्ञान आहे, त्यामागे एक खूप मोठा विचार आहे आणि तो विचार यातून दिसतो. आता आपण ही झाली वरवरची माहिती किंवा जी स्थापनेची माहिती. आता आपण इथल्या या ज्या मूर्ती दिसत आहेत तुम्हाला, त्यातल्या आपण महत्वाच्या मूर्ती आपण बघू. माहिती सुरू करण्यापूर्वी मला जास्त माहिती नाही, जेवढी मला माहिती आहे थोडी थोडी माहिती आहे, जेवढा थोडासा अभ्यास आहे तेच मी सांगेन. मी मूर्तीशास्त्राचा काही एक्सपर्ट नाही किंवा मी धर्माचा सुद्धा एक्सपर्ट नाही. ही ब्रह्मदेवाची मूर्ती आहे. ओके, हा जो भाग आहे, हा जवळपास एवढा भाग, त्याला मंदिराची वेदी किंवा अधिष्ठान म्हणतात, सिंहासन, मंदिराचं सिंहासन म्हणतात. याच्यावरती बरेच थर आहेत. हा जो थर आहे हा गजथर आहे, इथे तुम्हाला हत्ती दिसते सगळे. हा आहे तो नरथर. या नरथरावरती देवींच्या देवदेवतांच्या मूर्ती आहेत. पण इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे या परिसरात कसं जनजीवन होतं, लोक कशी राहायची, काय करायचे, त्याचं सगळं वर्णन किंवा त्याचं चित्रण तुम्हाला इथे दिसेल. गजथरामध्ये हत्ती जे आहेत ते वेगवेगळे काम करताना दाखवले. काही ठिकाणी असं म्हटलं हत्तींच्या या पाठीवरती मंदिराचा भार आहे असं काही दिसतं, म्हणून हा गजथर. ह्या जो वरचा भाग आहे शिखराचा खालचा, त्याला मंडोर असं म्हणतात ह्या भागाला. आणि ह्या ज्या आडव्या जिथे ज्या मूर्ती आहेत सगळ्या, त्या भागाला जंघा म्हणतात. इथे प्रत्येक ठिकाणी देवतांची मूर्ती आहेत, अष्टदिक्पाल आहेत, आणि त्या पूर्ण जंघेवरती सगळ्या देवतांच्या मूर्ती असल्या तरी एका व्यक्तीची म्हणजे माणसाची मूर्ती आहे महत्वाच्या ठिकाणी. आधी सल्लांतर जो मधला जो हा काय दिसतोय तुम्हाला मध्ये जे कोपरे त्याला सल्लांतर म्हणतात. सल्लांतर म्हणजे पाणी खाली येतं त्याला सल्लांतर म्हणतात. आता आपण ह्यातला मेन मेन मूर्ती आपण पाहणार आहोत. सुरू करतो आपण ही महाकालीची मूर्ती आहे. ओके, महाकालीची मूर्ती आणि या मूर्तीमध्ये तुम्ही पाहू शकता तुम्ही पूर्ण महाकालीचं हे. ओके, तिच्या गळ्यात काय तुम्ही माळा पण दिसेल इथे. ही महाकालीची मूर्ती आहे. हळू पुढे जाऊया. इथे हा कोपऱ्यामध्ये या दिसते ही पार्वती परिणय, म्हणजे शिव आणि पार्वतीचा विवाह ही मूर्ती आहे. त्या शिव दिसतात पण पार्वती दिसत नाही. हा पार्वती परिणयाचा प्रसंग तो त्यांनी इथे चितारलेला आहे.
बाकी सगळ्या मूर्ती ऑलमोस्ट नष्ट झालेल्या आहेत. इथे एक मूर्ती दिसते पण तेव्हा मला ओळखता येत नाही. ही जी मधली मूर्ती आहे ती इतिहासकांच्या मते ही हरिहर ब्रह्मा आणि सूर्य अशी संयुक्तिक मूर्ती आहे. हरिहर म्हणजे अर्धा विष्णू आणि अर्धा शिव असं असतं आणि त्यामध्ये ब्रह्मा आणि सूर्याची मूर्ती आहे. ओके, आणि इथे जी तुम्हाला दिसते मूर्ती ती ते पण शिवाचं एक रूप आहे. भिक्षाटन म्हणून तो प्रसंग आहे. तिथे तुम्हाला त्याच्यावरती जेव्हा I think काहीतरी गोष्ट खूप चांगली आहे की भिक्षा मागताना शिवाच्या अशी काही मूर्ती खूप चांगला हे आहे, मला लक्षात येत नाही, पण ती भिक्षाटनाची मूर्ती आहे. इथे अजून एक इंटरेस्टिंग मूर्ती आहे. ही जी तुम्हाला मूर्ती दिसते ही आहे हरिहर आणि जे ब्रह्मा सूर्याच्या मूर्ती बाजूला आहे ते आहे भृंगी ऋषी. भृंगी ऋषींची गोष्ट एक सोपी गोष्ट आहे की भृंगी ऋषी फक्त शिवाची प्रार्थना करायची किंवा शिवाची पूजा करायची आणि शिवाची पूजा करत असताना फक्त ते पार्वतीला इग्नोर करायचे. शंकराने अर्धनारीश्वर रूप घेतले आणि भृंगीने तेव्हा भृंगाचं रूप घेतलं आणि त्यांनी फक्त शिवाचा पाठ कोरला असं काहीतरी एक गोष्ट आहे आणि पार्वतीला इग्नोर केलं म्हणून पार्वतीने शाप दिला आणि त्यामुळे त्यांचे कातडी पूर्ण किंवा मांस हे गळून पडलं, फक्त हाडे उरले आणि म्हणून तो त्यानंतर मग त्यांना त्यांची अवस्था अशी झाली आणि ते भृंगी ऋषी आहे इथे बाजूला. ओके, इथे तुम्ही पहा, इथे पण एक आता ही मूर्ती दिसत नाही मला स्पष्टपणे, पण इथे असं दाखवलं की या साईडला रौद्र रूप आणि या साईडला सौम्य रूप, असं शिवाचे सौम्य रूप असं आहे आणि मध्ये महत्वाची मूर्ती, अशी पूर्ण थीम आहे या पूर्ण माहिती. हे एक या जे म्हणतो आपण ह्या देवकुलिक म्हणतात, देवकुलिका म्हणतात. असं तिथे जाऊन बघितले, इथे जाऊन बघितले आणि तिथेही बघितलं. इथे मोस्टली एक शिवाची मूर्ती असावी, त्याला काही आधार नाहीये, त्या पुढे सापडली नाहीये. आणि तिकडे विष्णूची मूर्ती असावी, कारण का या साईडला ब्रह्मा आहे, तर ती शक्यता आहे, पण तिथे दिसत नाही. ही जी मध्ये जो मस्त दिसतोय ते उंच असा एक खांब दिसतोय, तो लिंगोद्भवाची मूर्ती. म्हणजे एका साईडला ब्रह्म आहे आणि एका साईडला विष्णू आहे. म्हणजे ब्रह्म आणि विष्णूमध्ये कोण श्रेष्ठ आहे ठरण्याची शर्यत लागली त्यावेळेस. तेव्हा मध्ये त्यांच्यामध्ये लिंग उभं राहिलं. जो त्यांचं असं ठरलं की जो कोणी लिंगाचं टोक शोधेल, ब्रह्मवरती गेला हंस रूपामध्ये, खाली वराह रूपामध्ये विष्णू गेला, जो कोणी टोक शोधेल तो श्रेष्ठ असं ठरलं. पण त्यांना टोक सापडलाच नाही आणि मग त्यांना कळलं की शिव सगळ्यात श्रेष्ठ आहे आणि ते तो प्रसंग इथे दाखवला त्यांनी. ओके, पूर्ण याच्यामध्ये इथे बघा, इथे गणपतीची एक मूर्ती आहे आणि ही गणपतीच्या मूर्तीची आता इथे प्रत्येक मूर्तीला ना एक उंचीचं प्रमाण ठरलंय किंवा काय कोणत्या प्रमाणात करावी उंची, यासाठी ते ताल ठरले. आता मला लक्षात नाही येते नेमके ताल, त्या तालानुसार शिवाच्या मूर्ती तर उंचच जास्त. ओके, आणि बाकी देवतांच्या त्याच्यापेक्षा छोटा कमी, देवींच्या त्याच्यापेक्षा छोटा कमी असं आहेत. आणि ही गणपतीची मूर्ती अष्टतालातली, म्हणजे षष्ठ तालातली, असं काहीतरी खूप त्यापेक्षा छोटी मूर्ती, एक वैशिष्ट्य आहे मूर्तीचं.
तुम्ही जर प्रत्येक मूर्तीला चेक केलं तर प्रत्येक मूर्तीच्या बाजूला एक मखर आहे. ओके, तो त्यांच्या उंची ठरवतो. म्हणजे असं एखादा कलाकार जेव्हा एखादा चेहरा काढतो किंवा काही कलाकृती काढताना एक काय म्हणतो आपण चौकोन काढतो किंवा रेषा काढतो, तसं मूर्तिकाराने असा ठरवून दिलं की या प्रमाणात हे काहीतरी आलं पाहिजे, एक चेहरा आला पाहिजे किंवा त्या प्रमाणात पाय आले पाहिजे. तर ते जे तुम्हाला त्या रेषा दिसतात ना मखराच्या बाजूला, तर ते प्रमाण आहे एक प्रकारचं. इथे बऱ्याच मूर्ती आहेत आणि प्रत्येकाची गोष्ट सांगायला बराच वेळ जाईल, पण थोडक्यात आटपतोय. माझ्या आवडीची मूर्ती ह्या पूर्ण ह्याच्यामधली. ओके, आधी मी सगळ्यात शेवट सांगतो. इथे कोपऱ्यामध्ये दोन मूर्ती आहेत, एक आहे तो सूत्रधार आहे आणि एक आहे यजमान. यजमान म्हणजे राजा आणि सूत्रधार म्हणजे या मंदिराचं बांधकाम पाहणारा किंवा ज्याने मंदिर पूर्ण बांधायला सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केला, म्हणजे शिल्पी वगैरे ऑथॉरिटी असते, ती एक आहे. पण या सगळ्या मूर्तीमधली माझी आवडीची एक मूर्ती आहे, ती इथे आहे, तुटलेली आहे. याला यमांतक मूर्ती म्हणतात. ओके, यमांतक म्हणजे शिवाने यमावरती केलेला हल्ला किंवा यमाचा वध करण्याचा प्रयत्न. का मार्कंडेय म्हणून एक हे होता, अल्पवयीन मुलगा होता मार्कंडेय. I think त्याच्या वडिलांचे, ते पण ऋषी होते, त्यांना मूल होत नव्हतं किंवा काही संतती होत नव्हती. मग त्यांनी शिवाची पूजा केली, आराधना केली, शिवाला प्रसन्न केलं आणि त्यांनी शिवाने त्यांना दोन ऑप्शन दिले. एक तर तुम्हाला मूर्ख किंवा कमी अक्कल असलेला मुलगा होईल जो दीर्घायुषी असेल, आणि एक अल्पायुषी मुलगा असेल जो खूप विद्वान असेल. तर त्यांनी दुसरा ऑप्शन निवडला की आम्हाला अल्पायुषी मुलगा हवे आणि तो विद्वान असला पाहिजे. मग तो मुलगा 16 वर्षी मरण पावणार होता आणि 16 वर्षी यम याला त्याला घेऊन जाणार होता. सेम यम त्याला 16व्या वर्षी घेऊन जायला आला तेव्हा मार्कंडेय हा शिवभक्त होता. मार्कंडेय गेला, त्याने पिंड पकडली आणि शिवाची आराधना केली. तुम्ही तिथे नीट बघितलं तर मागे एक बाळ दिसतंय छोटंसं त्या साईडला. ओके, ते शिवाचा पाय धरला त्याने आणि शिवाची आराधना करतो किंवा शिवाची याचना करतो. जो खाली तो माणूस दिसतो तो यम आहे आणि त्या बाजूला यमाचा रेडा दिसतो तुम्हाला, हा तो यमाचा रेडा आहे आणि तो शिव आहे. मग काय करायचं आता? यम काय यम यम त्याचं काम करत होता. यम बोलला की माझं काम करतो, तेव्हा मी माझं काम करतो, मी काही माझी ड्युटी करतो. तर तेव्हा मग शिवाने त्यावरती उपाय काय केला भगवान शंकराने की मार्कंडेय कायम 16 वर्षाचा राहील, हा त्याला मार्कंडेयचा वर दिला.
मार्कंडेय
आता आपण इथे थांबू. ह्यामध्ये इथं बरंच काही आहे. तुम्हाला जर वेळ मिळाला, एक कुमुद कानिटकरांचं पुस्तक आहे अंबरनाथ शिवालय म्हणून, त्यामध्ये बरीच माहिती आहे, प्रत्येक मूर्तीची त्यांनी माहिती दिली आहे आणि प्रत्येक मूर्तीची नाव आहे. आता मी काय स्किप केले तर मला सापडलेत, काही कळलेत, पण ते आपल्या घाईघाईत फ्लोमध्ये कळणार नाही. पण तुम्हाला जर वेळ मिळाला तर पुस्तक वाचा ते, त्यामुळे तुम्हाला माहिती मिळेल. आता आपण आतमध्ये जाऊ, दर्शन घेऊ वाटलं जर कोणाचं राहिलं असेल तर, आणि आपण एक शेवटचा शॉट घेऊ बस, बाकी काही नाही.
आतमध्ये तुम्ही मंदिराचे जे खांब आहेत, जे तुम्ही मंदिराच्या बाहेर बघताय तेच मंदिराच्या खांबावरती कुठे ना कुठेतरी कोरलेलं. मंदिराच्या आतमध्ये अगदी कलशरोपणाचा सोहळा, म्हणजे जेव्हा कलशरोपण करण्यात आलं तेव्हाचा सोहळा. त्यानंतर एक एक असा प्रसंग आहे जिथे हे मंदिर सूत्रधाराने बांधलं, सूत्रधाराने बांधलं, मग त्याला पुण्य कोणाला मिळालं? सूत्रधाराला मिळालं. पण ते पुण्य सूत्रधाराकडे राहू नये, पैसा कोण दिला? राजाने दिला. मग ते पुण्य सूत्रधाराला मिळू नये, ते पुण्य राजाला मिळावं म्हणून पुण्य देण्याचा सोहळा, म्हणजे माझं पुण्य तुला घे, हा सोहळ्याचा पण एक कुठेतरी एक हे आहे, शिल्पपट आहे. आतमध्ये तुम्हाला शिवाच्या पण मूर्ती मध्ये गणपतीच्या आणि कार्तिकेयाच्या पण मूर्ती होत्या, त्या पण आता गायब आहेत, पण ते असण्याची शक्यता आहे. हे फक्त आता तुम्हाला एक मंदिर दिसत असलं इथे तरी इथे या मंदिरामध्ये एक मंदिर संकुल होतं, म्हणजे अजून मंदिर असण्याची शक्यता आहे. बहुतेक करून ती गणपती आणि स्कंद कार्तिकेयाची असण्याची शक्यता आहे, कारण का ते शिवपरिवारातले. ओके, जर पुढच्या वेळेला आलो आपण तर मी कदाचित जास्त अभ्यास करून येईन आणि जास्त माहिती सांगेन आणि जास्त बारकावे सांगेन. आता पुरता आपण इथे थांबूया. आणि माझं नाव आहे सिद्धेश आणि हा होता मंदिराची मुंबईचा भाग शेवटचा. धन्यवाद.
सिद्धेश, सर्वप्रथम तुझं आपल्या चॅनलवरती स्वागत आणि काही प्रश्न आहेत त्याचा तू थोडक्यात सांगितलंस तर आपल्या प्रेक्षकांना नक्कीच त्याची मदत होईल. सर्वात आधी मंदिरांची मुंबई ही सिरीज सुरू करण्यामागचा उद्देश काय होता?
उद्देश म्हणजे बरीच कारणं आहेत त्याला. एक तर मला हळूहळू आवड सुरू झाली, मंदिरांची आवड निर्माण झाली होती आणि मी पाहत होतो की मी इतरांना सांगायचो की हे मंदिर कव्हर कर किंवा काय कर, आणि बरेच कंटेंट क्रिएटर्स आहेत, बरेच इन्फ्लुएन्सर आहेत आणि सगळे आहेत. ते कसं एक रॅन्डम व्हिडिओ मंदिर उचलायचं, व्हायरल गेलेलं आणि तिथे व्हिडिओ बनवायचा, असं त्यांचा पूर्ण हे त्यांची पद्धत आहे पूर्ण. पण मला ते असं वाटतं की कोणीतरी एक त्यामध्ये सुसूत्रता आणावी किंवा एक चांगलं काहीतरी एक सिरीज किंवा मालिका असावी, ठरलेल्या दिवशी एक मालिका असावी किंवा असं काहीतरी. असं कोणी करत नव्हतं. आणि प्रत्येकजण सांगताना माहिती सांगताना एक सोपी माहिती सांगायचं की इथून रिक्षा पकडा, इथे पोचा आणि मग तिथे उतरा आणि मग झालं की तुम्हाला मंदिर दिसलं. त्या मंदिराच्या मागचा इतिहास किंवा काय कोणी सांगत नव्हतं. आणि प्रत्येकजण तीच मंदिर करत होतं की जी व्हायरल आहे, जी प्रसिद्ध आहे आणि ती सगळी मंदिरं. पण मुंबईमध्ये आता माझ्याच लिस्टमध्ये शेकडो मंदिरं असतील की जी ज्याला वेगवेगळा इतिहास आहे, जिथली मूर्ती वेगळी आहे, जिथलं मंदिर वेगळं आहे, तर ते कोणी कव्हर करत नव्हतं. ती छोटी छोटी मंदिरं, ती छोटी छोटी हे कोणी कव्हर करत नव्हतं. मग कोणीच करत नाही, मग आपण करावं म्हणून ही मंदिराची सिरीज सुरू केली मी. आणि सुरुवातीला 10 एपिसोड करायचं ठरलं होतं, पण नंतर हळूहळू एक एक मंदिर सापडत गेलं अजून. आणि त्या 10 मंदिरामध्ये मी पण प्रसिद्ध मंदिरच करणार होतो, पण त्याचा इतिहास सांगणार होतो. पण नंतर एक एक छोटी छोटी मंदिरं सापडत गेली आणि त्यातून माहिती येत गेली आणि मी अजून एक एक करत गेलो.
म्हणून सुरुवात केली आणि म्हटलं तो प्रवास आता 51 भागासाठी आलाय.
आणि हे सुरू करताना तुला अडचणी कोणत्या आल्या आणि अडचणी व्यतिरिक्त तुला माणसं कशी भेटत गेली आणि कशी जोडत गेली?
सुरुवात करताना अडचणी अशा म्हणजे काय अडचणी काहीच नव्हत्या, म्हणजे असं बघायला तर म्हणजे अडचणी एकच असतात की अशा छोट्याशा मंदिरात इतिहास असतो पण तो जास्त त्याची माहिती उपलब्ध असते, तर ती माहिती गोळा करणं हा एक. आणि अशी हिडन मंदिरं शोधण्यासाठी मला अडचणी आल्या की ठीक आहे, मोठी मोठी प्रसिद्ध मंदिरं जी सापडतात, पण छोटी छोटी मंदिरं कुठे सापडतात तर लोकांच्या कमेंट्समध्ये सापडतात. जर तुम्ही कुठला असा फेमस व्हिडिओ गेलात, फेमस इंस्टाग्रामच्या किंवा ह्याच्यावर गेलात, इन्फ्लुएन्सरच्या व्हिडिओवरती, तर तुम्हाला खालती त्यांच्या कमेंट्समध्ये लोकांनी सजेस्ट केलेली मंदिर असते, किंवा कोणी कोणी बोलताना ऐकलेली मंदिर आहेत ती निवडलेली मी. आणि कोणी आणि माणसं कशी ओळखली की जेव्हा जेव्हा कळलं लोकांना की मी काहीतरी करतो असं, तेव्हा त्यांनी लोकांनी मला सुचवलेली मंदिर आहेत किंवा दादानी किंवा म्हणा किंवा अजून काही एक आता मी तर बोलतोय तर प्रफुल्ल कुलकर्णी म्हणून एक इंस्टाग्रामवरचा मित्र आहे माझा, तर त्याने बरीच मंदिरं अशी मला सजेस्ट केली, त्यांनी त्याची पूर्ण यादी दिली माझ्याकडे आणि तो दरवेळेला मला सजेस्ट करत असतो. तो एक आहे. एक माझा कलिग आहे ऑफिसमधला, नितीन भुते म्हणून, माझ्या सिरीजमध्ये व्हायरल गेलेली जेवढी जेवढी मंदिरं आहेत जी हिडन आहेत त्यांची कोणी ओळखली नाही आहेत, जरा धर्मदेवेश्वर असेल किंवा मग I think एक परळचं एक मंदिर जे व्हायरल गेलं नाही म्हणा, पण ते मला जायची अपेक्षा होती ती मंदिर असेल, तर तो नितीन भुते म्हणून एक माझा मित्र आहे. मरी अम्माचं एक मंदिर होतं रिसेंटली मी केलं होतं ते, तर तो त्याने सांगितलेली मंदिर आहे, तर तो एक खूप त्याला मंदिरांची आवड आहे म्हणा, पण तो मला म्हणायचा सिद्धेश हे केलंस का कवर, ते केलंस का कवर. तो एक ओमकार वाघ म्हणून माझा एक कलिग आहे जो माझ्यासोबत यायचा, त्याला तो काही त्याला माहिती वगैरे काही नसायची, पण फक्त आधार म्हणून सिद्धेशला, सिद्धेश जातोय म्हणून आपण जायचं म्हणून, तर तो. त्यानंतर काजल परब म्हणून एक मैत्रीण आहे, अजूनही माझे मित्र आहेत म्हणजे ज्यांनी कधी मला डिस्करेज केलं नाही, पण हा तू करतोयस ना कर वगैरे वगैरे. तर हा आणि कमेंट्समध्ये आता किरण आला, स्वप्नील आलाय, दादा, ते जे लोक कमेंट्समध्ये आणि याच्यामधून जे प्रोत्साहन देतात, लाईक्स आणि कमेंट्समधून देतात, त्यांचे पण खूप आभार आहेत, त्यांची पण खूप जोडली गेली आहेत, तो पण खूप चांगली फॅमिली तयार झाली.
आणि आता हा थांबण्याचा निर्णय घेण्यामागे कारण काय? कारण 51 भाग पुरेसे वाटत नाही आमच्यासारख्या प्रेक्षकांना, कारण बरीचशी माहिती मिळत होती, मिळेलही, पण अचानक ही सिरीज बंद होते, त्यामुळे मागचं मूळ कारण काय आहे?
मूळ कारण एक तर की कुठली चांगली गोष्ट सुरू केली तर थांबवायची असते, आणि हेच वेगळं पण आहे की मी रॅन्डम नाही आहे. हे एक तर गोष्ट रॅन्डम करायची आपली सिरीज कधी सुरू होईल किंवा काही होईल, पण मी रॅन्डम नाही आहे, मला एक काहीतरी क्रम आहे, काहीतरी सुरुवात आहे, काहीतरी शेवट आहे, हे सिद्ध करायचं आहे किंवा हे जाणून द्यायचं आहे, हे वेगळे पण ठेवायचं आहे. म्हणून पण 51 भाग यासाठी मी ॲक्च्युली 25 भागावरती थांबणार होतो, मी 10 मध्ये पण थांबणार होतो, पण 51 एक माहिती घेत मिळेल, मंदिर मिळेल ती गोष्ट वेगळी, पण 51 भागाची माझा एक मित्र म्हणाला की 51 हा शुभ आकडा आहे आपल्या हिंदू संस्कृतीतला, 51 21 असेल तर, आणि 51 शक्तिपीठ पण आहेत, तर म्हणून म्हटलं बाबा 51वरती थांबू, कदाचित नवीन प्रवास सुरू होईल. त्यासाठी काही आहेत माझ्या डोक्यात प्लॅन्स आणि विचार आहेत, पण त्याला काही कंडिशन्स आहेत, त्या बघू. त्याच्या पूर्ण झाल्या तर आपण नेक्स्ट सिरीज पण येईल, पण त्याची गोष्ट मी माझ्या चॅनलवर करेलच. पण बघू ते काहीतरी नवीन सुरू होईल. पण इथे थांबूया आता, एक सीझन थांबूया किंवा आपण एक प्रकार थांबूया आणि नवीन कधी सुरुवात करूया. नवीन सुरुवात करण्यासाठी आपण थांबूया असं आपण म्हणू.
अच्छा, खूप खूप धन्यवाद सिद्धेश आणि तुझ्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
खूप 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 धन्यवाद.
मंडळी, आता आपण आहोत मंदिराच्या आग्नेय दिशेला आणि इथे एक खोल आहे आणि तिथून आपल्याला गाभाऱ्यातलं दर्शन देखील होतं. सिद्धेशकडनं एक छान माहिती मिळाली मंदिराविषयी आणि तो आपल्या मंदिराची मुंबई सिरीजचा हा शेवटचा भाग करून हा व्हिडिओ म्हणजे त्याची जी सिरीज आहे इंस्टावरची ती आता तो थांबवतोय. इंस्टाग्रामवरती त्याची झालेली ओळख आणि मुंब्रादेवीच्या व्हिडिओनिमित्त त्याच्याशी झालेलं बोलणं आणि त्यातून झालेली ही त्याच्याशी मैत्री आणि त्याचा हा आजचा मीटअप, त्यामुळे आपण इथपर्यंत आलो. मंदिराची आपल्याला सविस्तर माहिती घेऊन एक छान व्हिडिओ बनवायची डोक्यात संकल्पना आहे. बघूया भविष्यात कधी शक्य होते आणि नक्की प्रयत्न केला जाईल, कारण त्यासाठी मंदिर संस्थेची परवानगी घेऊन व्यवस्थित माहिती घेऊन आपल्याला जर शक्य झालं तर गाभाऱ्यातलं दर्शन देखील दाखवण्याचे प्रयत्न असतील. पण कारण आतमध्ये शूट करायला कोणत्याही प्रकारची परवानगी नाही आहे, त्यामुळे सिद्धेशने बाहेरून ज्या ज्या मूर्त्या आहेत त्याबद्दल जेवढी माहिती सांगितली आणि त्याच्या प्रवासाविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. मंडळी, आपल्याला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर ViGaMi चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढील सर्व नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली, आपल्या परिवाराची आणि परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.